हे आमचे सगळे शिलेदार निवडून का आले पाहिजेत हे स्पष्ट आपल्या समोर केलेलं आहे ही निवडणूक अमरावती महापालिकेची सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे तुम्हाला इथे सगळे राजकीय पक्ष लढवत असताना दिसले तरी एक हिंदू म्हणून या निवडणुकीकडे तुम्ही त्या दृष्टिकोनातून तुम पाहिलं पाहिजे येणारी ही पंधरा तारीख जेव्हा तुम्ही महापालिकेच्या नगरसेवकांसाठी मतदान करणार आहात ते मतदान तुम्ही या भागामध्ये हिंदू म्हणून जय श्रीराम किती दोराणी म्हणू शकता ते ठरवणारे ही पंधरा तारीख आहे आणि म्हणून आज आपल्याशी बोलावं हिंदू म्हणून थोडे आपले डोळे उघडावेत आपल्याला थोडं जागृत करावं जेणेकरून समोरून जे काय हिरवं आक्रमण होत आहे जे काय हिरवे साप पळवळत आहेत त्यांना योग्य पद्धतीने पंधरा तारखेला तुम्ही मतदानाच्या माध्यमातून ठेचू शकता हे तुम्हाला डोळे उघडण्यासाठी आम्ही ते आलेलो डोळे उघडण्यासाठी आम्ही म्हणून ही निवडणूक हे हिंदू म्हणून तुम्ही हलक्यात घेऊ नका बघा कुठली भाषणं तुमच्या अमरावतीमध्ये होत आहेत सोशल मीडियावर बघत असाल कोण कोण येऊन तुम्हाला चितवून जात आहे हिंदू समाज म्हणून तुम्हाला आव्हान दिलं जातंय तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत परत परत पंधरा पंधरा तारीख पंधरा आकडा परत परत तो ओवेसी नावाचा हिरवा साप येऊन इथून परत परत तुम्हाला आठवण करून देतोय म्हणजे काय अर्थ आहे आता की पंधरा तारीख म्हणजे पंधरा मिनिटाचं वक्तव्य माहिती आहे ना तुम्हाला कसं हिंदू समाजाला आवाहन केलेलं की के पंधरा मिनिट या पोलिसांना बाजूला करा आम्ही तुम्हाला दाखवून देतो ही धमकी देऊन तो परत एकदा तुम्हाला गेलेला आहे तुम्हाला आवाहन केलेला आहे की के पंधरा तारखेला तुम्ही अगर एकत्र आला नाही हिंदू म्हणून वेगवेगळ्या पक्षामध्ये तुम्ही स्वतःला विभागलं नाही तर पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला जेव्हा निकाल लागतील तर तुमच्या या प्रवास आणि पाच आणि सहा मध्ये तुम्हाला स्वतः हिंदू म्हणून पण बोलायला भीती वाटेल असं वातावरण ते लोक इथे करून टाकतील तुम्हाला डोक्यावर टिळक लावता येणार नाही माता भगिनींना डोक्यावर सिंदूर लावता येणार नाही आणि तुम्ही स्वतःच्या घरामध्ये साधी तुमच्या देवाची पूजा पण करू शकणार नाही ही परिस्थिती ते लोक करून जातील अशा धमक्या तुम्हाला देऊन जात बघा त्या ओवयसीचे भाषण बघा हे लोकांची भाषण काय भाषा वापरतायत आव्हान देत आहेत धमक्या देत आहेत तुम्ही विचार करा या निवडणुकीकडे अगर तुम्ही गाफील राहिलात हिंदू म्हणून अगर एकत्र राहिलात तो सोळा तारखेला प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक कोला कोल्हे सापडेल तुम्हाला कोल्हेचं मर्डर आहे ना कोल्ह ना उमेश कोल्हे आहे ना प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक सापडेल हे जिहाद्यांची वळवळ वाढेल आता फक्त पाच वाजचे बोंगे वाजवतात मग तुमच्या घराच्या दरवाज्यावर येऊन बोंगे लावून जातील आणि तुम्ही काही करू शकणार नाही तुम्हाला तुमच्या वॉर्डामध्ये प्रभागामध्ये आय लव महादेवच्या जर बॅनर लावायचे असतील तर सगळीकडून हिरवे साप जमा होतील आणि ह्या पे आय लव महादेव लगाना नाही हे सांगून तुम्हाला लोकांना घरी पाठवतील मग तुम्हाला तुम्ही काहीच करू शकणार नाही मग कोणाकडे काही जाऊ शकणार नाही कारण या लोकशाहीमध्ये तर पाच वर्षामध्ये तुम्हाला एकदाच मतदान करायचं आहे तुम्हाला एकदाच आपल्या लोकप्रतिनिधी निवडू निवडायचा आहे एकदाच तुम्हाला आपला नगरसेवक निवडायचा आहे पाच वर्षापर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही अहो निवडणूक आहे ना लोकशाहीमध्ये निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातात या प्रभागामध्ये काय विकास करणार हे सांगण्यासाठी ह्या निवडणुका असतात पण काय भाषण करून गेला तो ओवेसी सारखा हिरव्या साब काय बोलून गेला धमक्या देऊन गेला की हम भी दिखा देंगे ते हमारे अल्ला से बड़ा इधर कोई नाही है धमक्या देऊन तुम्हा लोकांना गेलेला आहे वातावरण निर्मिती ला है के तुम लोग कुछ भी करो सोला तारीख को अमरावती के ऊपर एक मुसलमान समाज का ही महापौर वाला आहे असं तुम्हा लोकांना आवाहन करून तो गेलेला आहे धमक्या देऊन गेलेला आहे याच्यावर तुम्ही काय करणार नाही तुमच्यामध्ये अंगात चिंगारी पेटणार नाही अहो उद्या अगर ह्या हिरव्या शापांकडे या जिहाजांकडे अगर तुम्ही आमच्या अमरावतीची सत्ता दिली तर तुम्हाला हिंदू म्हणून जगायला देतील काय लोक तुम्ही मोकळ्या पद्धतीने आपली सणांसुद्धी साजरा करू शकाल दिवाळी होळी नवरात्र हे जेवढे आपले हिंदू सण आहेत त्या तुम्ही साजरा करू शकाल तो भडवा काय म्हणतो की लव जिहाद होतच नाही आता म्हणून त्याला बोललो ना तुला लव जिहाद दिसत नाही ना तुझी दाढी आणि नाडा खिचून तुला घराघरात घेऊन जातो दाखवतो लव जिहाद तो विसरलाय हा ओबीसी विसरलाय विचार तुझ्या पूर्वजांना विचार तुझ्या अगोदरच्या अशा ज्या आलेल्या मुघल बादशांना असेच वळवळ करत होते असेच आमच्या स्वराज्याकडे नजरेने बघत होते आमच्या महाजिजाऊनी स्वप्न बघितलं आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला याच महाराष्ट्रामध्ये गाडून दाखवला कुमारा जिहादेव का बाप आहे हमारा छत्रपती शिवाजी महाराज याद रखना तुझ्या ना तुझ्या औरंगाला ते जमलं ना तुझ्या त्या टिप्याला दमल तू तू खेत की मुली अरे ओसे तू काय करणार मोठा बोलतो कि अमर मेरे शेरवाणी कोय को को हात लागेल अरे तेरा नाडा बताएगा के बताए गे रे तेरे को क्या शेरवानी का बात तू मेरे हिंदू राष्ट्र मे है तू ये देवा भाऊ के महाराष्ट्र मे है हम चाहेंगे ना तो तू वापस हैदराबाद एक पतलून मे जायगा नाही इतकी लोग हमारे महाराष्ट्र मे आम्हाला येऊन इथे धमक्या देणार विचार तुझ्या दाऊद इब्राहिमला आम्ही घाबरलो नाही तू की के मुली आहे रे बाबा तुझ्यासारखे असे छप्पन ठेवतो आम्ही किशात म्हणून इथे येऊन लव जी हा जी या सगळ्याची भाषा करायची नाही विचारा आमच्या माता भगिनींना मी स्वतः असंख्य पीडित कुटुंबाच्या जाऊन घरी जाऊन आलेलो आहे जेव्हा आमच्या हिंदू बहिणीला लव जिहाजच्या नावाने हे हिरवे साप हे जिहादी फसवतात पहिल्या लग्ना अगोदर स्वतःचं नाव अशीच सांगणार आणि लग्नाच्या नंतर झाला तो अब्दुल निघणार बडवा खरं नाव ना। पण सांगू लग्न नाही करत आणि नुसतं मग नंतर नाव बदलणार नाही तिला धर्मांतर करायला जबरदस्ती करणार तिला जबरदस्ती हिजाब घालायला लावणार तिला सांगणार हे देवी देवता का फोटो तुम्हाला निकाल दो आज से तुमको हे सब नाही करणार तुमकोशी कोई मान मानणार असं सांगून तिला तिचं आयुष्य खराब करणार ती बिचारी काय करणार किती कुटुंब्याकडे घेऊन जाऊ त्या नालायक बोलतो काहीच नाही मला थोडं बोंडे साहेब त्याच्या सभेच्या टायमालाच बोलवलं पाहिजे समोरासमोर होऊन जाऊन जायला पाहिजे होत एकदा त्याला दाखवलं असतं लव जिहाद कशाला म्हणतात दोन आठवड्या अगोदर असतील त्याच्या लोक माझं ऐकून मला माहिती आहे माझं प्रत्येक भाषण मस्जिदीमध्ये बसून ऐकतात मला माहिती आहे म्हणून ऐका नळा सोपारामध्ये असंच माझ्या एका हिंदू बहिणीला फसवलं जिहादच्या नावाने तिचं आयुष्य खराब केलं आणि नुसतं आयुष्य खराब केलं नाही त्याच्यानंतर तिचा रेट कार्ड काढला आणि मग तिला इंटरनेटवर सगळं छापून आणलं असे नालायक तिला असा आपला धर्म वाढवतात असं आपला आपले कॉम वाढवतात त्यांना ह्या गजवा हिंदच्या अंतर्गत या आमच्या हिंदू राष्ट्राला ह्याला इस्लाम राष्ट्र बनवायचंय आणि म्हणूनच हे लव जिहाद सारखे हे मनसुबे हे लोक रचतात आहो मी तर शंभर पीडित लोकांच्या घरी जाऊन आलेलो आहो मी आई वडिलांचे ते डोळे पाहिलेत बिचारे हकबल असतात ते साहेब काल रात्री आमच्यावर असलेली आमची मुलगी आज त्या जिहाजाबरोबर पळून गेली आणि आम्हाला ओळखत पण नाही हो कित्येक आमचे हिंदुत्वाचे कार्यकर्ते बिचारे दिवस रात्र मेहनत करतात त्या मुलींना सोडून आणण्यासाठी मी स्वतः अनुभवलेला आहे आणि हा काळटा सांगतो काहीच नाही आमच्या भूमीमध्ये येऊन सांगतो कुठेतरी आमच्या कुठेतरी कोणी किती मुलं जन्म घालावे त्याच्यावर आमच्यातलं कोण बोललं असेल त्याला बरंच बरं वाटलं तर ह्या लोकांना माहीत नसतात ना किती असतात घरी आणि कोण कोणाचं हे माहीत नसतं त्या मुलांना टोकन नंबर देत असतील आब्बा नंबर एक आब्बा नंबर दो माहितच नसत पंधरा पंधरा काढता रे हा टायमर मग आमच्यातले कोण बोलले तुम्ही पण करा लगेच फिरच्या रे आम्हाला कॉम्पिटिशन कसं अगर हे लोकांनी एवढे काढले हे लोकांनी एवढे जन्माला घातले तर मग मोदी साहेबांच्या योजनाचा फायदा कोण घेणार पंदरा पंदरा वीश वीश ते तर आम्हीच घेतो ना पंधरा पंधरा काढायचे वीस वीस काढायचे आणि मग सगळ्या मोदी साहेबांच्या शासकीय योजनांचा फायदा घ्यायचा कारण की कमवायला त्या लोकांना जमत नाही चोरीशिवाय दुसरं काही करत नाही आणि मग अन्य वेळी अन्य वेळी मोदी साहेबांच्या प्रत्येक शासकीय योजना प्रत्येक शासकीय योजनेचा फायदा हे लोक घेतात आणि नेमकं लोकसभा आली जेव्हा आम्ही त्यांना आठवण करून देतो जिस मोदी साहेब के वजे से तुम्हाला घर चल राय चलो उनको वोट दो लगेच हे लोकांना यांचा पुराणने अल्ला आठवतो मग तेव्हा मोदी साहेब आठवत नाही तेव्हा मग फडणवीस साहेब आठवत नाही हे असे नामकराम आहेत ज्या घाटात त्या ताटात खातात त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार हे लोकांचे त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार आई वडून ह्यांना सांगतो तुम्हाला सांगतो तुम्ही जागृत राहिलं पाहिजे लक्षात घ्या का आम्ही ह्या सगळं आवाहन करतोय की हे तुमचं हिंदू राष्ट्र आहे एक लक्षात घ्या इथे कुठला सर्व धर्म समभाव नाही इथे कुठली गंगा जमुना तेजीब नाही हे हिंदूंचं राष्ट्र आहे इथे पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळं ना मोजलं जाणार एक लक्षात घ्या आम्ही जे मंत्री या सरकारमध्ये बसलोय ना देवा बहुता हे जे काय देवाभावचं सरकार आहे ते तुमच्यासारख्या हिंदू समाजाने विधानसभेला आम्हाला आशीर्वाद दिला म्हणूनच आम्ही आमदार आणि मंत्री होऊन या व्यासपीठावर आलेलो आहे तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळे आलेलो आहे या गोलटोपी डाळीवाल्यांमुळे नाही हे लोकांनी आम्हाला मतदान पण केलं नाही हे फतवे काढत बसलेले नुसते फतवे काढत बसले आणि आता आम लोकांना शिकवतो आम लोकांना शिकव बोलतात वफच्या नावाने हो अल्ला की जमीन आहे अरे लोक रे कुठून आले प्रॉपर्टी कार्डवर अल्लाचं नाव लिहायला कुठून आलंय ते सांग तरी मला कुठले तरी एक प्रॉपर्टी कार्ड दाखव बाबा जिजर लिखाय अल्लाह की जमीन आहे आमच्या सगळ्या जमिनी आमच्या सगळ्या पूर्वजांनी आमच्या सगळ्या आईवडिलांनी दिलेल्या आमच्या जमिनी हे अचानक येणार आणि त्याच्यावर वक्तव्य बोर्ड लावून जाणार आणि सांगणार हे आमची जमीन आणि हे लोकांना उद्या मदिर मदार मस्जिदी बांधायची असतात स्वतः जमीन घेणार नाही त्यांना तिथे मंदिराची जमीन दिसणार त्यांना तिथे महापालिकेचे रिझर्वेशन प्लॉटच दिसणार दुसरे दिसतच नाहीत त्यांना ते आपलेच प्लॉट पाहिजे असतात त्यांना म्हणून तुम्ही जागृत राहिलं पाहिजे बघा तुम्ही देशामध्ये एक कडवट हिंदुत्वादी म्हणून देशाचा पंतप्रधान निवडला बघा ते मी वक्फच्या कायद्यामध्ये कसे बदल बदल करत आणलेले आहे आज या वक्फच्या कायद्यामध्ये जे काय बदल झाले त्याच्यामुळे एक आपली हक्काची जमीन हे हिरवे साब घेऊ शकत नाही एवढी ताकद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदू समाजाच्या मागे उभी केलेली आहे हे तुमच्या मतदानाची ताकद आहे तुमच्या पाठिंब्याची ताकद आहे तुम्ही लोकसभेमध्ये मोदी साहेबांच्या मागे उभे राहिलात बघा किती मोठ्या ताकदीने हे लोक उभे राहिलेले आहेत पण तुम्ही लोकसभेच्या काळात जिथे जिथे हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे खासदार निवडून आले तेव्हाचे त्यांच्या मिरवणुका आठवा तुमच्या अमरावतीमध्ये पण ना निवडणूक मिरवणूक काय झालेलं त्या मिरवणुकीमध्ये सर्तनचे दुधावाले नारे दिले गेले की नाही अल्लाह अकबरवाले दिले गेले की नाही प्रत्येक आपल्या मंदिराच्या बाहेर जाऊन तिथे हिरवे झेंडे फडकवले गेले पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले गेले आणि आपल्याला चितवलं गेलं देखो आमने हमारा खासदार सांसद के लाया केला आहे तुम कुछ भी नाही कर सकते साल ही भीती आणि हे आवाज तुम्हाला हिंदू समाज म्हणून त्यांनी खासदारकीच्या वेळी याच अमरावती लोकसभेमध्ये दिलं होतं की नाही आठवतं की नाही तुम्हाला कसे नाचून दाखवत होते सगळे ते दिवस आठवा आणि पंधरा तारखेला तुम्ही जागृत व्हा तुम्ही पंधरा तारखेला विचारपूर्वक अगर मतदान केलं नाही तर तसंच सोळा तारखेला तुम्हाला प्रत्येक या प्रभागामध्ये हिरवे गुलाल उडत असताना दिसतील आणि पाकिस्तान जिंदाबादवाले दिसतील चालत चालेल काय तुम्हाला हा प्रश्न स्वतःला पहिला विचारा मोठा तो ओवैसी आम्हाला संविधानाची आठवण आम्हाला करून देईल अरे लोकांना कुरानच्या पलीकडे यांना काय दिसत नाही म्हणून बोंडे साहेबांना आणि आमच्या पाटील सांग कधीतरी बोलव हो त्याच्यावर एका व्यासपीठावर मी हो। दा थोबाड बंद करून दाखवतो तिला बोलतो काय संविधानची बडी ताकद आहे आर्टिकल पार्टिकल वाचून दाखवतो आम्हाला स्वतः कुठेतरी बॅरिस्टर आहे असेल कुठला तो मुन्नाबाई वाला बॅरिस्टर हे थोडी कुठे शाळेत वेळेत जातात मदरसामध्ये जाऊन काय काय ठेरं चालतात तिथे ते पोलिसांना विचारा त्या मदरसामध्ये शिक्षण होतं की हत्यार ठेवले जातात अतिरेकी तयार केले जातात कधीतरी विचारा मदरसामध्ये जाऊन कधीतरी मी देवाभाऊनं पत्र लिहिणार आहे एकदाच काय त्या सगळ्या मदरसांची चेकिंग करा आणि सगळे काय ते हत्यार आता बाहेर काढा ही ती वेळ आलेली आहे तर त्याच्यातून काही शिक्षण दिलं जातच नाही कधी बरोबर आहे की नाही मग बोलतो आर्टिकल संविधान ने हमको इतना ताकत इतका भारत की पंतप्रधान एक वाली बनेगी तुझा काय अब बाता, पाकिस्तान वाटला की तुला इधर वाली बनेगी या हिंदू राष्ट्रामध्ये इथे जय श्रीरामवालाच पंतप्रधान होतील जय श्रीराम मुख्यमंत्री होतील आणि तुमच्या अमरावती महापालिकेवर आयलं महादेव वालाच महापौर बसणार हे ते सांगून जातो बाकी कोणीही वळवळ केली ना तर पंधरा तारखेपर्यंतच आहे पंधराचा अर्थ आम्ही तुम्हाला पाच मिनिटामध्ये दाखवतो पंधरा तो खूप जास्त झालो तुम्ही हायचं एवढे शे चणेपूरमध्ये एवढे तुम्हाला, तुम्हाला गुंडळायला पंधरा तो खूप झालो पाच मिनिटामध्ये संपून दाखव आणि म्हणून सगळी नाटकं आव्हान आम्हाला करायचं नाही संविधान तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानता ते कुराण मानता हे पहिले तुम्ही उत्तर द्या काय मानता कुराण समोर ठेवलं आणि संविधान समोर ठेवलं तर कुठलं पुस्तक तुम्ही हातात घ्याल त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग संविधानबद्दल भाषा करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरोत्सव आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाच्या माध्यमातून आम्हाला ताकद दिली आहे प्रत्येक भारतीयाला जे एक ताकद देऊन पाठिंबा देऊन आम्हाला जी काही ऊर्जा दिली आहे ना ते तुम्ही तुमच्या जवळपास पण नाही एक लक्षात घ्या काय लिहिलंय आमचं संविधान तू अगर आर्टिकल वाचून दाखवू शकतो तर जरा आर्टिकल फोर्टी फोर वाचून दाखव फोर्टी फोर फोर काय आर्टिकल फोर्टी फोर आहे त्याच्यामध्ये समान नागरिक कायदा लिहिलेला आहे सांग तुला जर संविधान मानलं असेल तर देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही हे पण या ओएसी हो पार्ट्याने आम्हाला सांगून जावं सांगून जावं आम्हाला आर्टिकल फोर्टी एट काय म्हणतं ते हत्या होता कामध्ये पशु आणि प्राण्यांची काळजी घ्या की नाही त्याला सुरक्षा करा हे आमच्या आर्टिकल फोर्टी एटमध्ये लिहिले खोबाड उघड झाला त्याच्याबद्दल कशाला तुझे हिरवे साप मग कब्र हे सगळे कत्तलखाने चालवतात कशाला आमच्या घाईकडे नजरेने बघतात या सगळ्या गोष्टी अगर बोलायच्या असतील ना खूप बोलू शकतो फक्त हिंदू समाज म्हणून तुम्हाला सगळ्या जणांना मी विनंती करणार आहे ही निवडणूक हे हिंदू म्हणून तुम्ही फार बारकाईने ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे असतील दुसऱ्या पक्ष तुमच्या समोर पण ही ती भांडण्याची निवडणूक नाही आहे बांधव ही निवडणूक एका देशभक्त संघटनेच्या मागे उभं राहणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना ताकद देणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आदरणीय देवाभाऊना ताकद देणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मतदान करत असताना इथे ना खांडला चालवा ना बाणला चालवा ना इथे पानाला चालवा इथे फक्त भगव्याची शानला चालवा म्हणजे आमच्या कमळला चालवा फक्त कमळला चालवा आम्ही तुम्हाला विश्वास देतो आमच्या राष्ट्रभक्तांची संघटना आहे तुमच्या मागे ताकदीने आम्ही उभे राहू तुम्हाला जी ताकद पाहिजे तुम्ही बघा आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आमच्या अमित भाईंच्या नेतृत्वात तीनशे सत्तर आम्ही रद्द करून दाखवलं त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला राम मंदिर अयोध्यामध्ये दे जे दिसतंय हे लाखो आमच्या हिंदू समाजाचं स्वप्न होतं ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण करून दाखवलं म्हणून मतदान करत असताना एक हिंदू म्हणून तुम्ही निर्धार करा बाकी सगळ्यांना बाकी सगळ्या पक्षांना आशीर्वाद द्यायचा असेल ना, ना। येतील नंतरच्या निवडणुका पण ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला अगेर कोण मोहम्मद मोहम्मदवाला पंधरा तारखेला तिथे बसताना बघायचं नसेल तर फक्त कमळ चिन्हाच्या समोर तुम्ही बटन दाबा आम्ही तुम्हाला विश्वास देतो हिंदू म्हणून तुमच्याकडे कोणीही वाकड्या नजरा मी बघणार नाही हा शब्द तुम्हाला मी आज देऊन जातो इथे शब्द देऊन जातो तुम्ही फक्त कमळच्या समोर बटन दाबून आम्हाला तो अधिकार द्या आज आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे ग्रह खाताय इथे परत कोणी दंगली अगर भडकवल्या ना तुम्हाला आठवतं इथे पलीकडे दंगल्या दंगली भडकले आमचे बोंडे साहेब तेव्हा होते त्या सगळ्यामुळे किती मारलं होतं हिंदूंना तुम्हाला आठवत आठवत असेल खूप लोक ते दिवस आठवा परत यांच्यातला कोणतरी हा हिरवा साप अगर महापौरच्या खुर्चीवर बसला तर तुमचं आयुष्य किती मोठं अडचणीत जाईल तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रभागामध्ये तुम्ही सुरक्षित असाल का हा प्रश्न विचारून तुम्ही या निवडणुकीकडे पाहावं हे सांगण्यासाठी तुम्हाला मी इथे आलो आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता भगिनींना आणि माझ्या बांधवांना सांगेन ही अमरावती महापालिकेची ही प्रभाग पाच आणि सहाची जी निवडणूक आहे हे आमचे जे शिलेदार तुमच्या मागे इथे इथे बसलेले आहेत ते समोर बटन दाबणं म्हणजे आदरणीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करणं म्हणजे ह्यांना सगळ्यांना मतदान करण्यासारखं आहे ह्याना सगळ्यांना मतदान करणं म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान करणं म्हणून एकदा मनामध्ये मतदानाच्या दिवशी घरामची देवा देवासमोर दावा नतमस्तक व्हा आणि त्याला त्याच्या समोर शपथ दावा की मी माझं मतदान हे फक्त ना फक्त आय लव महादेवालाच देणार हे करून कमळला जाऊन मतदान का करणार की नाही आय लो महादेववाल्यालाच बसवणार की नाही आय मोहम्मद मोहम्मदवाला पाहिजे तुम्हाला इथे नको ना ताई म्हणून तुम्हाला या निमित्ताने सांगेन हे इकडे तुम्ही याच दृष्टिकोनातून पहावं एवढंच यासाठी मी आलो होतो हे सगळेजण आम्ही पूर्ण भारतीय जनता पक्ष म्हणून आज एका ताकदीने तुमच्या समोर उभे आहोत देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे आहेत कोणी दुसरे तुमचे जे दाखवत असतील ते चायनीज मॉडेल आहेत ओरिजिनल भारतीय जनता पक्ष इथे आहे बाकी सगळे फक्त आमचे व्हिडिओ वापरणारे आहेत त्यांना विचारा अरे बाबा ला तेरा पाना तो ठीक ही किया देवेंद्र फडणवीस साहेब ने तू कि पाना चला थोडा आम्हाला पाना ढीला किया ना तेरा गाडी भी बंद पड जाई पण उघड नका आमच्या नादी लागू आम्ही जेवढं नीट आहेत ना तो ठीक आहे एवढं त्या निमित्ताने सांगतो परत एकदा